मैत्रिणींनो, आज तो दिवस आलाच, म्हणजेच अनंत चतुर्दशीचा. तर बाप्पांना निरोप द्यायचा आहे. मग आहे ना, त्यासाठी प्रसादाला काय बनवायचं असा विचार करत म्हटलं आता बुंदीचे लाडूच बनवावं. तर आहे ना, आज मी बुंदीचे लाडू बनवते.
लाडोबा रडू रडू परेशान झालाय. गोल्या म्हणत काय थांबत्यात नाही. मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आहे अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीची खूप सारी घाई, प्रसाद बनवायचा आहे ते. आता मी काय केलं आहे, लाडू बनवले आहेत बुंदीचे आणि काही मोदक बनवलेत आणि बाप्पांजवळ ठेवलेत. आता मी आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी काय आहे त्याचा उल्लेख करत नाही का ते पण सांगते. ही मुलगी नाव घेतलं की रडते. आता तुम्ही समजून घ्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण काय करतो, बाप्पांना काय करतो.
मी नाही म्हणणार आहे मम्मी, बोला सुद्धा.
हां, तर आहे ना, ते बाप्पांचं नाव जरी घेतलं त्यांच्याविषयीचं, तिचं असं म्हणणं आहे की घरातच ठेवायचं. ठेवायचं तर आहेच आहे आम्हाला घरात, पण देवघरात किंवा इतर ठिकाणी नाही, त्याला व्यवस्थित असं ठेवायचं आहे. तर असं आहे. पण काही नाव जरी घेतलं तर तिच्या डोळ्यातून पाणी 2 दिवस झालं थांबणं झालेत, कारण की तिच्या स्कूलमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, तिने बघितलं. आणि इथे सुद्धा आमच्या आजूबाजूच्या लोकांनी किंवा आमच्या घरमालकांनी सुद्धा 7व्या दिवशीच गणपती बाप्पांना निरोप दिला. तर त्याच्यामुळं सुद्धा ती राहून राहून रडते. आपला तर कुठं जाऊन द्यायचं नाही. आणि आज तर अनंत चतुर्दशी आहे आणि खरंच तिचंच काय, माझं सुद्धा मन भरून येते की बाप्पांना आपण 10 दिवस पूजलं, सेवा केली, हे ते सगळं काही, आणि असं लगेच त्यांना पाठवायचं. अजून वाटतंय थोडे दिवस ठेवावं, ते आपल्या हातात नसतं, प्रत्येक गोष्टी वेळेनुसार झाल्या पाहिजेत. तर आता तुम्हाला दाखवते मी बाप्पांसाठी मोदक आणि जे लाडू बनवलेत ते. खरं तर आहे ना, मला बुंदीचे हे जे मोदकच करायचे होते पूर्ण दिसतंय, हे मोदक झाले, पण आहे ना हे साच्यातून व्यवस्थित व्हायना झालेत, म्हणून आहे ना मी असे हे लाडू करून घेतले छोटे छोटे. हे बघा, असे छोटे छोटे लाडू करून घेतलेत, कारण की हे जे आहेत हे साच्यातून व्यवस्थित व्हायना, मग त्यापेक्षा बाप्पांना लाडू दिले काय, मोदक दिले काय, एकच. बाप्पांना गोड पदार्थ देणं गरजेचं आहे, कारण की त्यांना खूप आवडतं. तर आहे ना, मी काल बनवले होते, परवा दिवशी रात्री बनवला होता हा मोदक आणि काल सकाळी बनवला होता हा मोदक. तर असं काहीसं आहे. आणि आमचं रोजचं रुटीन बाप्पांसाठीचं एक वेगळंच ठरलेलं होतं. दररोजचं ह्यांचं काम होतं हे जे दररोजचे ताजे हराळ जे आहे ते आणणं, आणि बाप्पांची सेवा करून खरंच खूप भारी वाटतं. मी तर म्हणेल त्यांनी करून घेतली जे काय आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने केली असं. तर आहे ना, तुम्हा सगळ्यांना गणपती बाप्पांचा आशीर्वाद लाभो हीच प्रार्थना.
चला आज दिवसभरात काय काय होतंय. आणि हो, यांना निरोप देण्यासाठी येत आहेत निकिता भाऊजी, तनू ननू सातारवरून इकडे येत आहेत. आता बघूयात ते आल्यानंतर आता कसं कसं रिॲक्ट होतंय या लेकरांचं, कारण की काही बोलणंच झालंय, म्हणजे गणपती बाप्पांना बाय करायचं सुद्धा म्हणजे हिंमत होत नाही. यांचं हे असं वातावरण बघून लगे डोळ्यातून अश्रू गळत आहेत.
तर खिडकीमधून तुम्ही बघू शकता मंडळाचे जे गणपती आहेत तर ते चालले आहेत, किती भारी वाटत आहेत, किती छान दिसत आहेत. पण जाताना यांचा चेहरा बघून रुसल्यासारखं किंवा यांना सुद्धा जाऊ वाटत नाही असं वाटतंय. आणि आपल्यालाही असं वाटतं की बाप्पांना पाठवूच नाही, पण काय करणार, पुढच्या वर्षी लवकर या म्हणण्यासाठी यावर्षी बाप्पांना तर निरोप द्यावा लागणारच ना. मी तर सांगते बघा, ही वेदिका, तनू आमच्या घरातील गणपती आहे ना वाटा लावताना खूप रडले, खूप म्हणजे सांगू तनू सगळ्यात जास्त, कारण की आहे ना तिचं रडणं मात्र कसं थांबत नव्हतं आणि आम्हाला हे बघून कसं तरी वाटत होतं. आता बघता बघता दुपारच्या वेळेसच हे आलेले तनू ते सगळे, त्यांची मम्मी निकिता वगैरे काका ते. संध्याकाळचे 7:30 वाजले आणि आम्ही गणपतीच्या आरतीच तयारी करायला लागलो. त्यानंतर आहे ना हे तिघंजण म्हणजे हे दोघं भाऊ आणि त्यांचा लेक, हे एकमेकांना गुलाल लावून घेतला आणि इथे बघा आमची आरती सुरू झाली आणि आजची आरती घेतली आहे तनू बाळाने.
देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रुंझुन तीनो पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री जय देव लंबो राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
मग काय तनूला शहाण्या माणसागत सगळ्यांना आरती दिली. त्यानंतर देवबाप्पांना, स्वामींना सगळ्यांना आरती दिली. मग मी काय केलं, त्याच्यापासून आरतीचं ताट घेतलं, सगळ्यांची आरती घेऊन झाली की लगेच बाहेर गेले, तुळशी माताला आरती दिली. त्यानंतर उंबरठ्यावरून आरतीचं ताट ओवाळलं. इथे बघा किती म्हणजे एवढी लहान आहे, 5 वर्षाचीच आहे, पण हिला सगळं कळतं आणि सगळ्यांना छान आरती देते. तर इथे बघा स्वामी मस्त बसलेत आणि इथे आहे तुळशी माता. आजची ही आहे रांगोळी आणि तुळशी मातेचं पूजन कशी वाटते नक्की सांगा. उंबरठ्यावरील हळदीचं लेपन आणि दारातील रांगोळी सकाळी काढली होती, त्यामुळे मुलं येता जाता थोडीशी बिघडवतात असं आहे. कळशावर जे नारळ ठेवलेलं होतं तेच आता भाऊजी सोलायला बसलेत, जेणेकरून ते फोडून प्रसाद होईल. तोपर्यंत इकडं लेकरांचं चाललंय, यांना डान्स वगैरे असा करायचा होता, पण तसं काही केलं नाही, कारण की ऑलरेडी खूप उशीर झाला होता आणि गणपती बाप्पांचे मंडळाचे घरगुती सगळे विसर्जन झाले होते, आमचे नव्हते झाले.
कुठं काय टाकायचा? अरे पाण्यात नाही टाकायचं बाई, इथं ठेवायचं आहे ना. आज आपल्या टाकायचं पण नाही.
तर खिडकीतून तुम्ही बघतात की खूप अंधार पडलाय, म्हणजे 7:30 8चा टायमिंग आहे. आता आहे ना तनू खूप रडली, एकदम हट्टाला भेटली की मी नाही जाऊ देणार गणपती बाप्पाला.
तरी पण
तिला झोपी घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते झोपसुद्धा ना काही.
सगळ्याला दिला. मॅडम मॅडमचे तीन लेकरं एवढंच होते का?
बसवायचे बाई.
गेल्या वर्षी पण बसवले होते का नाही?
हं?
आपण गणपती पाण्यात नाही टाकणार आहेत, आपण ठेवणार आहेत.
नाही टाकायचं, आपण इथं ठेवायचं.
हे बघ, ह्या पिशवीत ठेवणार आहेत. हे बघ,
मग अजून सगळ्यांनी बसवले का नाही? सगळ्यांनी बसवले की आपण अजून बसवायचं. आता सगळ्यांनी पाण्यात सोडले का नाही? आपण नाही सोडलं अजून.
तनुला आवरता आवरता मी, निकिता, राजू भाऊजी, संतोष भाऊजी सगळेजण वैतागलो. अगदी वेदिकासुद्धा तिला समजून सांगत होते, पण तिचं रडू काही थांबना. आणि तिला बघून आम्हाला आमचे लहानपणीचे दिवस आठवले. बाप्पा घरी येतात आणि त्यांना लगेच जाऊन देऊ वाटत नाही. तरी पण आम्ही 10 दिवस ठेवले होते, कारण की ह्या वर्षी आम्हाला बाप्पा घरीच ठेवायचा आहे. तिचं म्हणणं असं होतं की आपण घरीच ठेवणार आहेत तर मग कशाला टेबलवर उचलायचं आहे, कशाला छत काढायचं आहे, असं काहीसं होतं तिचं असं म्हणणं होतं. वेदिकाचं पण तेच होतं. वेदिकाला मी समजावून सांगितलं, तरी पण आज दिवसभर तिने लावले, मम्मी कधी आरती करायची गं, आज गणपती बाप्पांची आरती नाही का गं केली, कधी खाली घ्यायचं आहे. तिच्या प्रश्नांचे उत्तरं देता देता मी तर थकून गेले. आता आहे ना हे बघा कॅरीबॅग घेतली आणि आता यामध्ये ठेवायचं आहे बाप्पा. तर आहे ना मी लाडू मोदक जे काही बनवत होते प्रसादाला ते बाप्पांच्या हातावर ठेवायचे आणि त्याचे डाग बाप्पांच्या हाताला पायाला असं लागले. मग आहे ना ते भाऊजींनी आता कापडाने पुसून घेतले आणि स्वच्छ पुसून ते ठेवले. आता लेकरांचं असं होतं की आम्हाला फोटो वगैरे काढायचा आहे. म्हटलं आता यांचा नाद आहे तर बाप्पा यांच्या हातात देऊन फोटो वगैरे काढलं. तिघी बहिणींनी काढला आणि त्या बाप्पांची पीसुद्धा घेतली, नमस्कार केला. हे बघा किती छान वाटतंय. आणि हे दोघं भाऊ पण लहान झाले, त्यांनी बाप्पांना हातात घेऊन लगेच फोटो वगैरे काढले. खरंच खूप हे क्षण बघायला भारी वाटतंय. बाप्पांचं आगमन आणि बाप्पांना आगमन करताना तो दिवस किती भारी होता, म्हणजे सगळे खुश होते. पण जाताना आहे ना सगळ्यांचे डोळे पाणावले, कारण की बाप्पांनी म्हणजे खूप खूप भारी घरातलं वातावरण जे आहे ते केलं होतं.
मोरया मोरया
त्यांचं आरती 2 टाईम किंवा त्यांची पूजा सेवा, त्यांच्यासाठी पटपट कामं उरकायचं, मग आरतीला जायचं, आरती करायची.
लवकर या.
असं आपल्या घरातच आहे तरीसुद्धा असं वाटायचं हां वेळेत झालं पाहिजे, वेळेत केलं पाहिजे. ते घरात असल्यामुळे घरात वेळच्या वेळी स्वच्छता ठेवली पाहिजे. कधीही कोणीही आपल्या घरात येऊ शकतं ते बाप्पासाठी नमस्कार करायला, असं वाटायचं. आणि हे बघा बाप्पांना असं आता इथे हे केलं आहे आणि आता लिफ्टवरती ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला सांगू का मैत्रिणींनो, छत बनवण्यासाठी, बाप्पांचं छोटंसं घर बनवण्यासाठी आमचा पूर्ण दिवस गेलता सगळ्यांचाच.
बाप्पांना
पण आहे ना त्यांना वाटायला व्हायला अगदी अर्धा ताससुद्धा लागला नाही. त्यांच्या तिथले जे काही होतं डेकोरेशनचं जे काढलं त्याला काही वेळ लागला नाही. एक अर्धा तासाच्या आत ते डेकोरेशन मी काढून घेतलं. त्यासोबत आता बाप्पांना बाय बाय करायलासुद्धा किती सहज अगदी 2 मिनटात वरती ठेवलं ना लेफ्टवरती. पण त्यांना आणताना, त्यांना घरात ठेवताना पूर्ण दिवस अगदी खूप म्हणजे खूप उशीर. आता हे जे डेकोरेशन दिसतंय किती विचार करून एक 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 वस्तू जोडली होती. लाईटिंग असेल, बल्ब असेल, छत असेल, त्या पाईप्स असतील, त्याला पिना लावायच्या. त्याचसोबत जे काही टेबलवरती अंथरवलं होतं, एक पडदा होता, बेडशीट होती, पाट होता, चौरंग आसन, हे बरंच काय. पण हे सगळं काढायला अगदी एक 10 मिनटात तर मी सगळं काही ते काढून टाकलं. आणि हे जे आहे हे डेकोरेशनचं, यांनी एक 15 ते 20 मिनटात सगळं लायटिंग वगैरे, हे छत पाईप्स जे आहेत ते सगळ्या काढून टाकल्या. म्हणजे किती सहज होऊ शकतं एखादं नको ते काम करायला लगेच होऊन जातं, पण चांगल्या गोष्टी जेव्हा आपल्याला करायच्या असतात त्याला खूप वेळ लागतो. आणि मी म्हणेल माणसाच्या आयुष्यातसुद्धा असंच असेल, माणसासाठी जर का काही चांगलं घडायचं असेल तर त्यालासुद्धा खूप जास्त वेळ लागतो, पण वाईट घडायचं असेल तर एक सेकंद, एखादा मिनिटसुद्धा खूप कमी. असं म्हणजे मी हे सगळं करताना असं माझ्या म्हणजे आपोआप असं मनात आलं. तर आहे ना बघा, यांनी छत काढला. आता हे जे आहे मी सगळं धुवून ठेवणार आहे, पण आता सध्या पावसाचं वातावरण आहे, पाऊस येतोय, धुवायला जमणार नाही कारण की वाळायला जागा नाही, ऊन पाहिजे. आणि छत जो आहे खूप मोठा आहे, त्याच्यामुळं ऊन असलं म्हणजे कसं वाळून निघतं ह्याच्यासाठी. तर आहे ना बघा मुलंसुद्धा कसे येतं आणि काढून देत नव्हते वेदिका गोलू. मी बोलली गणपती बाप्पांचं आहे ना ते धुवून ठेवायचं आहे म्हणून काढते, नाहीतर ती वेदिका तर काढून देत नव्हती, राहू दे ना मम्मा खूप छान वाटते. तर हे बघा आता हे ना सगळं काही लेफ्टवरती जाणार आहे, आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच याचं सगळं ओपनिंग होईल. तर बघू शकता श्री, वेदिका, वेदिकाचे पप्पा दुपारच्या वेळेस जेवायला आलते ना, तर तेव्हा हे सगळं काढलं. तर वेदिकाचा काहीतरी खेळ चालू होता, ते पाईप्स असतात, पाईपचे जे छोटे छोटे तुकडे होते तर त्याच्यासोबत ती खेळत होती. किती पटकन लगेच पिशवीमध्ये हे सगळं पॅक केलं. तुम्हाला एक सांगू का, गणपती बसले ना दुसऱ्याच दिवशी तनूने काय केलेलं, आरतीच्या ताटाजवळ एक कुंडी ठेवलेली, प्लॅस्टिकचे जे प्लॅन्ट्स होते जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले, तर ते प्लॅन्ट्स आरतीच्या ताटाजवळ ठेवलं. मी माझ्या कामात लागले, वेदिकाचे पप्पा कामाला गेले, राजूभाऊजी मोबाईलमध्ये स्टेटस ठेवण्यात व्यस्त, निकिताबाई कपडे धुत होती, असं आमचं चाललेलं. आणि तिचं तिचं एकटीचा खेळ होता, वेदिका तर स्कूलमध्ये गेली होती. आणि तिने ते ठेवलं आणि दिवा चालू होता, दिव्याच्या जवळ ते ठेवलं. टेबलवरती जो पडदा होता, बेडशीट होती, अगदी पाटाच्या जवळ ते पूर्ण प्लॅन्ट जळालं. खूप खूप त्या दिवशी करमलं नाही, कसं तरी वाटत होतं नक्की काय, पण विचार काही मनात न आणता म्हटलं आता जी काही सेवा आहे ती कंटिन्यू करायची आणि बाप्पांना माफी मागायची असं केलं. आणि मी सांगते यूट्यूबवरती मी आत्तापर्यंत सांगितलं नाही किंवा आमच्या रिलेटिव्ज म्हणजे आमच्या घरात माहिती आहे, पण बाकीचं कुणालाही आम्ही आत्तापर्यंत सांगितलं नाही. सो व्हिडिओ आजचा कसा वाटला
सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यावर बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच राहील. आणि बघू शकता हे जे घरातील जे आहे, तर आता हे बघा दार, इथे खुर्ची आले, इथे टेबल आला, इथे कपाट आलं आणि इथे बेड आला. मुलं झोपले आणि इथे छत होता आपला आणि किचनमध्ये गेलं तर कपाट, तर कपाट आले इथं. तर जागा सगळी आता चेंज झाली. चला असं चालणारच आहे. चला भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. बाय.